नमस्कार मैत्रिणी, हळदरुसलीकुंकूहसलं या मालिकेमध्ये आता दुष्यंतना चांगलंच आज कृष्णाला ओरडणार आहे. तर नक्की काय झाले ते बघूया. तर आता काय होतं की आजपासून सरपंचाचा प्रचार चालू झालेला असतो आणि बाळजाबाई ही प्रचारासाठी घरातून बाहेर पडणार असतात. तेवढ्यात कृष्णा येते आणि म्हणते, थांबा, दही साखर घ्या. ती हे सर्व दुष्यंतसाठी करत असते. तर <clears throat> बाळजाबाई म्हणते, काय गं, आज तर तू लईच खुश दिसतीये, मी प्रचाराला चालले म्हणून मला पार दही साखर देते हातावरती. तू मनात वाटतं ठरवून ठेवलंय की तुझी सासूच गावाची सरपंच व्हावा म्हणून. तर कृष्णा म्हणते, अजिबात नाही, मला कधीच मनातून असं वाटत नाही की तुम्ही या गावच्या सरपंच व्हावा. हे फक्त तुम्ही आता शुभ कार्यासाठी बाहेर चाललाय म्हणून दही साखर दिली, पण माझी अशी इच्छाच नाही की तुम्ही सरपंच व्हावा. आता दुष्यंत जेव्हा हे ऐकतो ना, दुष्यंत म्हणतो, कृष्णा तू काय बोलते, तुझं तुला कळतंय का? माझ्या आईबद्दल तुझ्या मनामध्ये एवढा करवटपणा काय आहे मला तेच कळत नाही. तर आता कृष्णालाही पटकन काय सत्य आहे ते सांगता येत नाही. तर इथं तर कृष्णाला दुष्यंत खूप बोलत असतो आणि बाळजाबाई ह्याचा मस्त असा आनंद घेत असते. तर इकडे आता गावात जे नवीन लोक आले आहे ते बाळजाबाईच्या विरोधात आहे ना, तर ते म्हणत असतात काही झालं ना तरी आपल्या बाळजाबाईला सरपंच होऊन द्यायचं नाही आहे. आणि आपला दुश्मनाचा जो दुश्मन असेल ना तो आपला मित्र असतो, म्हणजेच कृष्णा. कृष्णाची आपण मदत घेऊया आणि बाळजाबाईला चांगलाच धडा शिकूया. तर आता पुढील भागामध्ये बाळजाबाई सरपंच होईल का नाही हे जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.